मास्क वापरण्याची वेळ आली, कोरोनाची नवी लाट येणार का? जाणून घ्या तज्ज्ञांचे मत. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने कोविड नाईन्टीनसाठी सार्वजनिक आरोग्य आणीबाणी अधिसूचना मागे घेतल्यानंतर जवळपास सात महिन्यानंतर व्हायरसने पुन्हा एकदा तणाव वाढवलेला आहे. ओमिक्रॉन प्रकार नवीन सब व्हेरियंटमध्ये बदललेला आहे. यामध्ये नवीनतम जे एन वन उपप्रकार देखील समाविष्ट आहे, ज्यामुळे कोविड प्रकरणामध्ये वाढ झाली आहे. मात्र याला नवीन लहर म्हणण्यापूर्वी ते आणखीन काही दिवस वाट पाहतील आणि घाबरण्याची गरज नाही, असे तज्ज्ञांनी सांगितले. डब्ल्यू एचने जाहीर केलेली व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट यादी अंतिम असू शकत नाही, असा इशारा त्यांनी दिला. माजी डब्ल्यू एच ओ मुख्य शास्त्रज्ञ डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांनी सांगितले की influenza A H one N one आणि H three N two, adenovirus, rhinovirus यासारख्या मोसमी फ्लूमुळे होणारे श्वसन संक्रमण पावसाळ्याशी संबंधित आजारांना कारणीभूत ठरू शकतात. टी ओ आयने अहवाल दिला, जे कोविड नाईन्टीन लक्षणासारखेच आहेत. ते पुढे म्हणाले की लक्षणासह प्रत्येकाची चाचणी करणे शक्य नाही. गंभीर श्वासोश्वासाचा संसर्गामुळे किंवा निमोनियामुळे ग्रस्त असलेल्या रुग्णालयात दाखल झालेल्या लोकांची आपण चाचणी केली पाहिजे. वाढीचा अंदाज लावण्याचा एक मार्ग म्हणजे सांडपाण्यात सूक्ष्म जंतू शोधणे. ग्लेनेस ग्लोबल हेल्थ सिटीचे संसर्गजन्य रोग विशेषज्ञ डॉक्टर सुब्रमण्यम स्वामीनाथन म्हणाले, अनेक देशांमध्ये सांडपाण्याच्या नमुन्याची चाचणी समाजात पसरणारे विविध संक्रमण शोधण्यासाठी आणि अहवाल देण्यासाठी केली जाते. सार्वजनिक आरोग्याचे माजी संचालक डॉक्टर के कोलंदासामी म्हणाले की लग्न हॉल, ट्रेन आणि बस यासारख्या बंद गर्दीच्या ठिकाणी मास्क घालणे चांगली कल्पना आहे. हे कोविडसह अनेक हवेतून पसरणारे आजार टाळू शकतात. ते पुढे म्हणाले, पण सध्या तरी मास्क अनिवार्य करण्याची गरज नाही. वृद्ध, गरोदर महिला आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेल्या लोकांनी गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे. त्यांनी तसे केल्यास त्यांनी मास्क घालणे आवश्यक आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.